कणकवली बाजारपेठेत मटका अड्ड्यावर पालकमंत्री niteshrane यांनी धाड टाकली आहे. कणकवली बाजारपेठेतील घेवारी नामक नामचीन व्यक्तीच्या मटका अड्ड्यावर ही धाड घातली. नितेश राणेंच्या कारवाईनंतर कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. याबाबत पोलिसांना कोणतीही कल्पना न देता पालकमंत्र्याची मटका अड्ड्यावर धाड टाकली. पालकमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर नितेश राणेंनी स्वतः जाऊन केलेली ही पहिलीच धडक कारवाई आहे. या कारवाईत घेवारी नामक व्यक्तीसह नऊ ते दहा जण मटका घेताना आढळून आले.
कुठे ठेवलंय का खालती आता सांगा. एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे.
या कारवाईत तीन लाखांची रोकड जप्त करण्यात आली. कणकवली शहरात सुरू असलेल्या या मटका अड्ड्यावर पालकमंत्री niteshrane स्वतः धाड टाकत पोलिसांना हा अड्डा दाखवून दिला.
हे बघा गट्टे केवढे ठेवले.
पालकमंत्र्यांच्या या कारवाईनंतर आता दोन नंबरवाल्यांचे धाबे दणाणले आहे.
काय बापरे, हे बघा. हो जाधव बघा, इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आणि ऐका ते तेव्हा पहिल्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसा आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. हे बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या मला आपल्या कणकवलीमध्ये बघा. मी डीजीपीला सांगायचे मला एक्झॅक्ट माहिती पाहिजे. हे उभा राहायचं प्रत्येक पानाला. मी माझ्याकडेच एव्हिडन्स ठेवतो ना, म्हणून नंतर तो केस कशी स्ट्रॉंग नाही होत. हळू कर, म्हणजे सगळं कळणार ना रोज. नाही, हे केस मी करून दे ना, मी पण बघतो ना. उद्या जातो मी मुंबईला, फडणवीस साहेबांना सांगितलं. आल्या आल्या सांगितलेलं घेवारेला उचला. तुम्ही पण त्याच्यातल्याच निघाला. आल्या आल्या बोललेलो घेवारेला उचला. नाव होतं का तुम्ही सांगा. दुपारचे चार वाजले. हे सगळं तू आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला. नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला. तो घेवारे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला. कशाला चाललंय? तुमचा आकडा आहे.
काय सांगू ह्याच्यातून आता काय मागे नाही, काय अजून काय मागे नाही घेवारे. तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे. कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये. उगाच त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि अशा गोष्टीला मदत करायची, आम्हाला काय माहित नाही का? ए कोणी उठायला नाही, उठायला नाही कोणी. बसून राहा. तिथे त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे, फोन ठेव, कोणाला लावतोय ते? राकेश बोलो त्याला. कुठे घेवारे, कुठे काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एक एका खिशातला फोन कुठे आहे? सबका फोन दे दो. सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात बिशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. हे स्थानिक.
आहे काय? हे सगळे स्थानिक आहेत काय? हे कणकवली काय तिथे ते दाखव मला जरा. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना, कोणाच्या ह्याच्याने लिहिताय, कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय, काय चाललंय हे? काय काय रे हे? काय शेवट? काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही? मग आज तुमची आणि हे चालू, मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे. काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे करून? कुठे राहिलं ते? दुपारचे चार वाजले, अजून कुठे आहे का? म्हणून आणि तू काय करणार? मी बंद करायला लावणार म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची ना तर तिथून पण निघायची. उगाच हे करतोय. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्ही लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठं लागलंय तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, मला विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजले.
ए, कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे, फोन ठेव, कोणाला लावतोय? हे राकेश, बोलव त्याला. कुठे आहे?
ते मला
काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल अजून कुठे एक एक तुका फोन दे रे. सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात बिशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे लिहितोय का रे? दिवसा डाळवा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय? हे सगळे स्थानिक आहेत काय? हे कणकवली काय लिहितोय ते दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय
पैसे
काय रे भाई, काय शेवट काय हे? जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटपर्यंत ठेवणार मी? मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे. काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे करून? कुठे राहिलं ते? दुपारचे चार वाजले, चार सव्वा चार.